आज सांगली येथील कृष्णा नदीच्या काठावर आलेलो आहे, कारण या ठिकाणी कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये प्रचंड पद्धतीने पुन्हा एकदा वाढ झालेली दिसत आहे. यामागचे कारण असे की कोयना धरणातून पाण्याचा झालेला मोठ्या प्रमाणात विसर्ग, तसेच अलमट्टी धरणातून होणारा पाण्याचा कमी प्रमाणात झालेला विसर्ग, यामुळे या दोन्ही धरणाच्या मधील जे गाव आहे त्यामध्ये पाण्याचा फुगवटा निर्माण होऊन पूर येण्याची परिस्थिती आज या ठिकाणी जाणवत आहे. तरी माझी प्रशासनास अशी विनंती आहे की आपण यावर काय ते मार्ग काढावेत व पुराच्या पट्ट्याखाली न येण्याचे नियोजन या गावांसाठी आपण करावे. तरी मी.